आजकाल मला काही क्वेरीज देखील येतात व्हॉट्सअपवरती की सर, तुम्ही वशीकरण करता का? मी बिलकुल नाही उत्तर देतो आणि बऱ्याचदा अशा लोकांना मला ब्लॉक करावं लागतं. मित्रांनो, कुठल्याही अशा प्रकारच्या वशीकरणाच्या गोष्टीमध्ये अडकू नका, फसू नका. तुम्हाला मी हे एक सांगायचा प्रयत्न करतोय की बरीच लोक असे टोटके, असे प्रयत्न करतात आणि वशीकरणाच्या मागे लागतात. अशा पद्धतीचं एखाद्या व्यक्तीला मिळवायचा प्रयत्न करणं नैतिकतेने पण चुकीचं आहे, आध्यात्मिक दृष्टिकोनातनं चुकीचं आहे आणि मॉरली पण चुकीचं आहे. एखाद्या व्यक्तीला तुम्हाला मिळवायचं आहे, त्याचं प्रेम मिळवायचं असेल, अशा प्रकारचं वशीकरण करायच्या नादाला लागू नका. बरेच भुरटी लोक त्यांना ह्या गोष्टींना बऱ्याच लोकांना इन्व्हॉल्व करायची सवय असते आणि ह्याच्यामध्ये फसून जातात. खूप लोकचं आयुष्य ह्याच्यामध्ये खराब झालेलं आहे. खूप लोक खचून आणि त्यांचे लाखो रुपयाचं, हजारो रुपयाचं नुकसान होऊन देखील माझ्याकडे आलेली आहे. प्रेमामध्ये एवढं पण आंधळं होऊ नका की तुम्हाला ह्या गोष्टी करायची गरज पडेल. एखाद्या व्यक्तीचं खरंच तुमच्यावरती प्रेम असेल तर तो नक्की तुमच्याकडे येईल. एखाद्या व्यक्तीला खूप कॉल करताय, मेसेज करताय, तुम्हाला काहीच रिप्लाय येत नाही, ब्लॉक केलं जातं. घराचं जे डोरमॅट असतं त्याला पाय पुसून लोक घरामध्ये आतमध्ये येतात. अशा प्रकारचं डोरमॅट बनू नका. एक गाणं आहे, तू साथ ना दे मेरा चलना मुझे आता है, हर आग से वाकिफ हूं मैं, जलना मुझे आता है. धन्यवाद.